रामकृष्ण हरी मंडळी, गेलतो दिवाळी भरायला, आलो दिवाळी भरून. इरब पूर्ण दिवसभर आज नुसती धावपळ धावपळ चालली होती. बघा, धावते तुम्हाला काय काय आणले आपण दिवाळीचं सामान भरून. तिथं काय दुकानामध्ये आपल्याला हिडीव काढायला वेळच नव्हते, का तर आता दिवाळीच्या सणामुळे अशा भरपूर गर्दी ना, त्याच्यामुळे काय काढला नाही. म्हणलं चला आता आपण घरी आणल्याच्या नंतर जाऊ तुम्हाला काय काय आणलंय काय काय नाही. कसं एका शेतकऱ्याला दिवाळी, त्याची दिवाळी एकदाच असते 12 महिन्यातनं. काय मोठ्या लोकांवानी नसते की मोठ्या लोकांचं कसं असतं, त्यांच्या घरी रोजच दिवाळी असते, पण शेतकऱ्याच्या घरी 12 महिन्यातनंच एकदा दिवाळी असते, त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याला भरपूर असा आनंद असतो. चला धावते तुम्हाला. बघा अशा प्रकारे आणली आपण दिवाळी भरून. साखरेची गुणी आणली, तेलाचे डब्बे आणलेत, साबणाचं खोकं आणलंय, डाळ आणली. इकडं बघा मैदा गरा संपूर्ण आणले संपूर्ण. पण अशी बी भरपूर महागाई झाली ना आता, काय सांगायलाच नको. स्वराला आपल्याला हे गुलाबजांबू आवडते, त्याच्यामुळे जादा करून गुलाबजांबूच आणले. तर <laughs> स्वराला दुसरं काहीच आवडत नाही, गुलाबजांबू आवडते, त्याच्यामुळे जास्त करून गुलाबजांबूच घेऊन आलं. तर म्हणलं चला तिच्यासाठी, त्या लेकरांचा नाद असतो.